आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
दास बहुउद्देशीय विश्वस्त संस्था संचालित मिरजेतील मातोश्री तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूलचा बारावीच्या बोर्ड परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. बारावी विज्ञान शाखेमध्ये राम राघवेंद्र आचार्य एक्क्याण्णव पॉईंट सतरा टक्के प्रथम क्रमांक, तर सार्थक ईश्वर कोरे त्र्याहत्तर पॉईंट सतरा टक्के द्वितीय क्रमांक आणि कोमल प्रवीण तुरतुरे सहासष्ट पॉईंट सतरा टक्के तिसरा क्रमांक आला आहे. बारावी वाणिज्य शाखेमध्ये सूर्यप्रताप आनंद साळुंखे प्रथम, देवयानी मारुती शिंदे द्वितीय आणि जैन रिद्धी जसवंत कुमार तिसरा क्रमांक आला आहे. या उत्तुंग यशासाठी संस्थेचे संस्थापक डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, संचालक अशोक आबा खाडे, संचालक सुशांत खाडे, खजिनदार सुमनताई खाडे आणि शाळेच्या सीईओ सौभाग्यवती स्वातीताई खाडे यांचे प्रोत्साहन मिळाले. तर शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांना शाळेकडून शुभेच्छा देण्यात आले आहेत.